अशा टीव्हीवरच्या बातम्या पाहून खरंच वाटतंय की एसटी कर्मचाऱ्यांना आता फसवण्यात आलं आणि कृती समितीतले मोठे नेते येऊन मीडियासमोर म्हणत आहेत की या सरकारनं पुन्हा एकदा एसटी कर्मचाऱ्यांना फसवलंच आहे. पगारवाढ मान्य झाली होती दोन हजार वीस पासून आणि सरकार त्या बैठकीत मान्य देखील केलं होतं, परंतु आता समोर आलं आहे की ती पगारवाढ दोन हजार वीस पासून नाही तर दोन हजार चोवीस पासून देण्यात येणार आहे. परंतु एसटी मधील संघटना भरघोस पगारवाढ मिळाली आहे म्हणून बॅनरबाजी करायला मागं हटली नाही. बॅनरबाजी झाली, गुलाल उधळले, परंतु आता कळले की दोन हजार वीस पासून पगारवाढ मान्य झालेली नाही, दोन हजार चोवीस पासून एसटी कर्मचाऱ्यांना पगारवाढ लागू होणार आहे. आणि राहिला मागच्या फरकाचा विषय, तो फरक एसटी महामंडळ जेव्हा फायद्यात येईल तेव्हा एसटी कर्मचाऱ्यांना तो फरक देण्यात येणार आहे. एसटी महामंडळाचा इतिहास सांगतो, जेव्हापासून एसटी महामंडळ स्थापन झाले तेव्हापासून एसटी महामंडळ फायद्यात कधीच आले नाही आणि फायद्यात जरी आले ते किती काळ फायद्यामध्ये राहील हे काही सांगता येत नाही. आता या ऑगस्ट महिन्यामध्ये एसटी महामंडळ फायद्यात आहे, परंतु ते एकदम कमी कोटीचा फरक आहे, म्हणजेच दहा बारा कोटीने फायद्यात आहे. आणि एसटी कर्मचाऱ्यांचा फरक द्यायला महामंडळाकडे हजारो कोटी पाहिजेत तेव्हा एसटी कर्मचाऱ्यांचा फरक भरून निघेल आणि ते फायद्यात येणे शक्य नाही आणि तसं होणं शक्य नाही. म्हणजेच जो काही दोन हजार वीस पासूनचा फरक आहे तो एसटी कर्मचाऱ्यांना देण्यात येणार नाही, यातून असंच सिद्ध होत आहे. यावर बोलताना श्रीरंग बरगे हे संघटनेचे पुढारी असे बोलले आहे की यासाठी पुन्हा एकदा एसटी कर्मचारी संघर्ष करतील, म्हणजेच पुन्हा एकदा एसटीचा संप होणार. एसटी कर्मचारी संघर्ष करतील, परंतु सातवा वेतन आयोग लागू करावा ते पण दोन हजार सोळा पासून या मुद्द्यावरती संप करावा, जेणेकरून सर्व एसटी कर्मचाऱ्यांचं भलं होईल. आणि वेतन आयोगानुसार दोन हजार सोळा पासून एसटी कर्मचाऱ्यांचा फरक जर काढला तर तो कितीतरी पटीने जास्त येईल. त्यामुळे या गोष्टीसाठी आंदोलन होणे फार गरजेचं आहे. आज एक एसटी महामंडळाकडून परिपत्रक जारी केले, त्या परिपत्रकामध्ये आपल्या सर्व पदांच्या कर्मचाऱ्यांना स्टार्टिंग बेसिक किती आहे याची आकडेवारी आहे. त्यानुसार जर बघितलं तर राज्य शासनाचा कर्मचारी आणि आपला कर्मचारी यामध्ये जवळजवळ चार पाच हजार रुपयांचा फरक आहे. चार पाच हजार रुपये कसा, तर सहाय्यक या पदाचा बेसिक एसटी मधील कर्मचाऱ्यांचा सतरा हजार सहाशे ऐंशी रुपये आता झालाय, ते म्हणजे साडेसहा हजार रुपये बेसिक मध्ये वाढ झाल्यामुळे. आणि सहाय्यक याच पदाचा महाराष्ट्र शासनाचा कर्मचाऱ्यांचा बेसिक दोन हजार सोळा साली पंचवीस हजार पाचशे रुपये इतका आहे. आपण कुठेही जाऊन याची चौकशी केला तरीही सहाय्यक या पदाचा बेसिक हा तुम्हाला एवढाच आढळून येईल. म्हणजेच यामध्ये किती मोठ्या प्रमाणात तफावत आहे. अशा प्रकारची जर तफावत दूर करायची असेल तर एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोगच लागू झाला पाहिजे, त्याशिवाय ही तफावत दूर होणार नाही हे मात्र नक्की. आणि एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोगासाठी भांडण्यासाठी या ज्या कृती समितीतील संघटना समोर आल्या तर नक्कीच पुन्हा एकदा मोठा संप होणार आणि सर्व कर्मचारी या संपामध्ये सहभागी होतील आणि या सरकारला घाम फोडतील हे मात्र नक्की. बर्गे साहेबांना माझी विनंती आहे, फरकाचा विषय राहू द्या बाजूला, फक्त तुम्ही म्हणा दोन हजार सोळा पासून आम्हाला वेतन आयोग लागू करा. नक्कीच तुमच्या संघर्षामध्ये अजून सुद्धा एस टी कर्मचारी उतरतील आणि या संघर्षाचं फलित वेतन आयोग नक्कीच होईल आणि हे वेतन आयोग सरकारला देखील एस टी महामंडळाला द्यावाच लागेल, कारण बहुतांशी महामंडळे आणि मंडळे यांना देखील सातवा वेतन आयोगानुसार पगार काढला जातोय. आणि कालचीच बातमी आहे की जीवन प्राधिकरण कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सातवा वेतन आयोग लागू करण्यात येत आहे. जर प्राधिकरणाच्या कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सोळा पासून वेतन आयोग लागू करण्यात येत असेल तर एस टी कर्मचाऱ्यांना का लागू करता येत नाही? हा एकमेव मुद्दा घेऊन जर संघटना लढल्या तर नक्कीच सरकारला देखील ही मागणी मान्य करावीच लागेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.